सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर दारामध्ये जू दिसल्यानंतर तुम्ही तर ओळखलेच असाल आणि आज आहे आपला पोळ्याचा दिवस. तर इकडे दारामध्ये मेढे ठेवले जातात. आजच्या दिवशी एका एका दिवशी सणाला एका एका झाडाचं महत्त्वच असते आणि शंकर पार्वतीची पूजा म्हणजे बेल महत्त्वाचा आहे. तर इकडे बेल इकडे हे बांधून पण ठेवलं आहे वाकासाठी, म्हणजे एक भाताच्या गंजाला बांधते, एक बाल्टीला बांधते, जे आपण पाय धुण्यासाठी पाणी ठेवतो त्याला, आणि जेवणीसाठी आपण टोपली तयार करतो तर टोपलीला बांधते.
आता माझी पूजा झाली आहे आणि इकडे कुकरसुद्धा शिजलेलं आपलं आणि डाळ शिजली, कुकर नाही शिजलं. आणि इथे छान अशी डाळ शिजून गेली. तर आता मी हे साखर टाकून पाकच घेते आधी आणि पावणे अकरा वाजेपर्यंत आपल्याला हे पुरण शिजवून पूर्ण ओके करायचं आहे, कारण तिकडून आल्यानंतर फक्त कारण तिकडून आल्यानंतर स्वयंपाकच करायचा राहील, म्हणून बघते आता वेळेनुसार काय होते काय नाही होत. आणि अजून पण माझं फराळाचं व्हायचं आहे. फराळाचं व्हायचं म्हणजे बनवून झालं, पोटात पडायचं आहे. <laughs> पूजा झाली आणि आता थोडं बहुत काम आहे ते आटपून घेते.
तर आज म्हणजे पोळ्याचा सण आणि पोळ्याला असते आपला पुरणाचा स्वयंपाक. तर इकडे आज श्रावण सोमवारसुद्धा आहे शेवटचा आणि आज शिवमूठ आहे, सत्तूची आहे. आणि इकडे मुलं पण होते, मुलांना पण टिफिन करून दिला सकाळी आणि मुलं गेले. त्यानंतर इकडे आंघोळ पांघोळ आपली आटोपल्यानंतर इकडे मी केलेलं आहे. आता डाळ मांडून घेतली पुरणाची आणि नंतर इकडे फराळाचं करून घेतलं. आता डाळ पाकास आणण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये मी थोडी विलायची कूट टाकला आणि जायफळ थोडं कुटून टाकलं.
इकडे आता पुरण पाकास आणायला ठेवलं आणि कोणी पुरणाला चटका देणे असं म्हणते, आम्ही तर पुरणाला पाकास आणणं असं म्हणतो. तर इकडे आता पुरण शिजत आहे. तर आता इकडे माझं पुरण झालेलं आहे आणि आपलं पुरण पूर्ण व्यवस्थित झालं आणि पाकास पूर्ण आलेलं आहे. हे कसं समजते मी, आपलं हे जे मधामध्ये मधामध्ये असा चम्मच ठेवते आणि या चमच्याकडे पाहते. जर हा चम्मच तसाच उभा असला तर समजते की आपलं पुरण पूर्ण ठीक म्हणजे आहे, पूर्ण झालेलं आहे. आणि पुरण जेव्हा पाकाश येत नाही, ढिलं होते, तेव्हा हा चम्मच असा उभा राहत नाही, तो थोडा हळूहळू असा पडून जाते. तर आता आपलं हे पुरण पूर्ण झालेलं आहे.
माझ्याकडे पुरण यंत्र तर नाही आहे, पण ही चाळणी आहे पुरणगाडाची आणि पण यामध्ये पूर्ण प्लेन होत नाही, थोडे दाणे दाणे शेवट राहतेच. जर पुरण जर पातळ असेल तर तेव्हा थोडं प्लेन होऊन जाते. आणि जेव्हा आपण डाळ शिजवतो तर ती डाळ मिक्सरवर पूर्ण बारीक करून घ्यायची आणि बारीक केल्यानंतर ते साखर टाकून पाकास आणायचं. तसं पुरण केलं ना तर एकदम पूर्ण म्हणजे असं पेढ्यासारखं पुरण होतं. तर ही बारीक करून पाकास आणायची हे प्र पद्धत मला मम्मीच्या मावशीने सांगितलं होतं आणि खरंच खूप छान काम करत होतं.
बस थोडा वेळ झाला मी घरी आली आणि आज तशी तहसील चालूच होती, काही सरकारी सुट्टी नव्हती. तर म्हटलं आज जावंच, कारण हरतालिकेला मला सुट्टी घ्यायची आहे, म्हणून आज पोळा असून मी सुद्धा गेली होती. आणि इकडे घरी आल्यानंतर ओवीला भूक लागली. ओवी म्हणाली की मला गरम दूध दे आणि पोळीसुद्धा गरम करून दे. शेवटी काय म्हणतात ते आपल्या पप्पांच्या परींचे चोचले, आणि माझी परी तर खूपच जास्तच लाडामध्ये वाहत आहे असं मला वाटते, कारण तिला गरम पोळीशिवाय म्हणजे जेवणच काही होत नाही आणि तिचे जे पूर्ण आहे मनोकामना त्या करावं लागतात, नाही तर जेवणच नाही करत. शेवटी एवढं जेवण करूनही का बरं ती बारीक आहे, मलाच या <laughs> क्वेश्चनचा आन्सर मला माहिती नाही आहे. तर तर इकडे आता मी आटोक्यात घेते आपला स्वयंपाक, कारण की भरपूर असा वेळ झालेला आहे. म्हणून इकडे आता मी ते पाच रंग वडीची भाजी म्हणते तर ते इकडे फोडणी दिलेली आहे. आणि इकडे आता भज्याचं करत आहे. ओवीची पोळी संपली, पुन्हा ती म्हणते अर्धी पोळी पाहिजे, तर पुन्हा तवा चालू करून अर्धी पोळी गरम करत आहे. शेवटी पोरगी आहे, पोरींना खाऊ घालावं लागतं, कारण शेवटी सासरी जाऊन त्यांना काम करावं लागतं ना म्हणून. याच ठिकाणी दाणी जर असला ना तर आपल्या हाताने जेवण घेतो आणि जेवणसुद्धा करतो, तो कोणालाही त्रास न देता. आपल्याला असं वाटतं की ब्लॉग जे करत आहे ते खूप सोपं आहे, पाहताना पण असं वाटतं की खूप सोपं आहे, पण तसं नाही, खूप ताकझाम करावं लागते आणि सगळ्या गोष्टी महत्त्व म्हणजे लक्ष देऊन करावं लागते. आणि इकडे आपला फोन चालू ठेवून कॅमेरा सेटअप करून आपलेसुद्धा कामं करणं, सणावाराच्या दिवशी तर खूपच जास्ती त्रास होते. तर इकडे आता राव आलेले आहेत ड्युटीवरून, त्यांनीसुद्धा हाफ डे घेतला आज. आणि इकडे आता चहा गाळून घेते आहे आणि सोबत ते दिसल्याबरोबर रिधू पण धावतच आला. कशानं कशानं फोडली रिधू? इकडे बघ, कशी फोडली दहीहंडी, कशी फोडली?
कशा कशाने फोडली?
डोळ्यात काय गेलतो मग तुझ्या? डोळ्यात कचरा गेलता का?
कशाचा?
पाणीचा.
पाणी होतं का? आणि तू कशावर उभा झाला होता? चेअरवर. कसा असा हात केला होता? हात पुरला होता, असा हात पुरला होता है ना? मग अशी ना असं नारळ काढलं.
इकडे बघ, माझ्याकडे बघ. पिझ्झा देऊ पिझ्झा? हम्म? काऊन काऊन
ते किडे आहे मोठे जात किडे.
काय मोठे जात किडे रस्ते.
नाही आहे.
आणि काल कोणी खाल्ला मग? काल कोणाच्या पोटात गेले मग किडे? आपला बैल, आपला बैल सजवायचा आहे का? हा गुड बॉय आहे ना? हां म्हण माझ्याकडे मग म्हण. हां चल म्हण बरं. तुम्हा सर्वांना
तुम्हा सर्वांना बैल पोळ्याच्या
बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. <laughs> का बरं दात का बरं दाखवत आहे? अरे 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 तुझा तुझ्या नंदीसाठी झूल शिवत होती ना मम्मी तुझी, मग शिवली का?
हा
ये बस लवकर,
तुम्हाला
ये पकड, ये बस लवकर ये.
पावसाला.
तुम्ही काय दाखवत आहे? असं खायचं.
अरे वा वा वा, छान छान.
झाले कामं?
हाय.
कामं झाले का?
हो. छान रांगोळी काढली मला मम्मानी.
तू गेलता?
माझ्या मम्मीने छान.
आपण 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 सगळ्यांना दाखवू का मग तुझी रांगोळी?
येस.
तुझ्या मम्मीला म्हणा मग फोटो बनवू, फोटो काढून ठेवशील म्हणा.
ठेवले मी स्टेटस पाहू.
पुरणाचा स्वयंपाक म्हटल्यानंतर पोळ्या आमच्या घरी मी करतच नाही, कारण दानिश आणि रावांना तर पुरणाच्याच पोळ्या आवडते. राहिली ओवी, ओवीसाठी तर मग काय पोळ्या करायच्या किंवा तावा ठेवायचा, तर म्हणून इकडे मी थोड्याशाच दोन तीन पोळ्याच्या पुऱ्या करते. पुऱ्या या पद्धतीमध्ये करते जेणे की म्हणजे कमी तेलामध्ये <laughs> जास्तीत जास्त पोळ्या होऊन जाते आणि खूप म्हणजे अशा वेळसुद्धा लागत नाही. आणि मोठी पोळी लाटायची आणि त्याचे चार भाग करून पुऱ्या काढून घ्यायच्या. तर इकडे आता मी पुरणपोळ्या करून घेते. तर इकडे हाता लागल्याच नाही म्हणतात ना, तर थोड्याशा चार पाच पोळ्या केल्या, जास्त काही पोळ्या केलेल्या नाही आहे, कारण जेवण करताना नैवेद्यापुरत्या पण केल्या, कारण जेवण करताना गरम गरम पोळ्या पाहिजे. तर इकडे आता मी मोठी पोळी बनवते आहे, ते की ओवीला तशी पोळी आवडते, मलाही सुद्धा अशीच पोळी आवडते, म्हणजे जास्त कणिक आणि जशी आपण सोजीची पोळी भरतो ना तशीच आपण लाटून मी इकडे जाडी जाडी आपली तव्यावर तेल लावून शेकून घेते पोळी. तर आज तसंही महिलांना म्हणजे कणकीचं खायचं नसते, तर म्हणून इकडे ढोणपण मी काही स्वतःसाठी केली नाही. यांची आजी होती तर ढोणपण नक्की करत होती. चला तर हा व्हिडिओ खूप मोठा होत असल्याप्रमाणे आपला हा व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये डिवाईड केलेला आहे. तर इकडे ही रांगोळी नीलूने काढलेली होती. चला तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. Thanks to for watching my video आणि पुन्हा पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका.